अहिल्यानगरमध्ये घडलेली घटना संपूर्ण परिसराला हादरून गेली आहे. रस्त्यावर मुस्लिम धर्मगुरूंचं नाव लिहून विटंबना करण्यात आली आणि त्यानंतर वातावरण पेटलं. एका बाजूला धार्मिक श्रद्धेला धक्का बसल्याची भावना होती, तर दुसऱ्या बाजूला प्रशासनावर तातडीनं कारवाई करण्यासाठी दबाव होता. रोष इतका तीव्र होता की मुस्लिम बांधव रस्त्यावर उतरले, ठिय्या मांडला आणि पुढं महामार्गावर रस्ता रोको करून निषेध व्यक्त केला. पोलिसांनी वारंवार आवाहन केलं तरीही जमाव रस्त्यावरून हलला नव्हता. शेवटी परिस्थिती हाताबाहेर जाण्याची चिन्ह दिसू लागल्यावर पोलिसांनी लाठीचार्ज केला. लाठीचार्जचा आवाज, लोकांची धांदळ, आक्रोश आणि परिसरात पसरलेली तणावपूर्ण शांतता संपूर्ण दृश्य हादरवणारं होतं. एक धार्मिक नाव रस्त्यावर लिहिण्यापासून सुरुवात झालेली घटना थेट संघर्षाच्या टोकाला पोहोचली. प्रश्न असा की ही विटंबना कोणी केली, वातावरण पेटवण्याचं काम कोण करतंय आणि नेहमीच सामान्य नागरिकांनाच या संघर्षाचा फटका का बसतो? नेमका हा वाद कशामुळं आणि का झाला तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं.
आपल्याला काही बोर्ड पाहायला मिळतात आणि अशा प्रकारचे बोर्ड आहेत. त्या बोर्डवरती जर आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं लिहिलेलं आहे की मेरा घर जला दो, कोई शिकवा न होगा, मुझे कत्ल कर दो, बदला न होगा, मगर शान मोहम्मद पर कोई बात आई तो सिर्फ तलवार उठेगी, समझौता ना होगा. म्हणजे आता हे तलवार वगैरे आपण लोकशाहीमध्ये राहतो, संविधान आहे, भारताला संविधान आहे, तलवार उठणं हे संविधानामध्ये कुठल्याही प्रकारे मान्य होत नसतं. पण अशा जर पद्धतीने कुणी आव्हान, ते पण पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस स्टेशनच्या गेटच्या बाहेर हा बोर्ड आहे, हे काढण्याकरता देखील पोलीस प्र-, प्रशासनाचे काही कर्मचारी असतील, महानगरपालिकेचे काही कर्मचारी असतील, हे सुद्धा त्याच्यामध्ये गेलेले होते, पण ते बोर्ड असे काढलेले नाहीत. आणि ते काढलेले नसताना याच्यावर का काढले नाहीत, कोणामुळे काढले नाहीत, कोणाचा फोन आला, काय झालंय, हे देखील जनतेसमोर हे सगळं गोष्टी आल्या पाहिजेत.
अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरला जोडणाऱ्या महामार्गावर सोमवारी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. कोटला गावात अज्ञातांनी मुस्लिम धर्मगुरूंचं नाव रस्त्यावर लिहून विटंबना केली होती. या प्रकारानं मुस्लिम समाजात तीव्र संताप उसळला. यानंतर नागरिक रस्त्यावर उतरले, घोषणाबाजी केली आणि निषेध नोंदवला. प्रारंभी आंदोलन कोतवाली पोलीस ठाण्यासमोर सुरू झालं, मात्र परिस्थिती चिघळत गेली आणि अखेर आंदोलकांनी महामार्गावरच रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. वाहतूक कोंडीत अडकलेल्या वाहनांचा ताफा लांबवर पसरला. महामार्गावरील प्रवासी हैराण झाले. प्रशासनानं वारंवार आवाहन करूनही आंदोलक मागे हटले नाहीत. वातावरण आक्रमक होत चाललं होतं. आंदोलकांचा रोष एवढा वाढला की त्यांनी मोर्चा काढण्याची ही तयारी दर्शवली. या सर्व घडामोडींमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. दरम्यान पोलिसांनी आंदोलकांना वारंवार शांततेचं आवाहन देखील केलं. रस्ता रिकामा करण्यासाठी त्यांनी वारंवार सूचना देखील केल्या, मात्र आंदोलक आपली भूमिका सोडायला तयार नव्हते.
ठिय्या आंदोलनानंतर रास्ता रोको सुरू होता. शेवटी जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. अचानक झालेल्या लाठीचार्जमुळे आंदोलकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. महिला, मुलांचं रडणं सुरू झालं आणि पुरुषांचा आक्रोश आणि पळापळ अशा दृश्यांमुळे संपूर्ण परिसर हादरून गेला. लाठीचार्ज नंतर काही आंदोलक जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. तथापि गंभीर दुखापतीबाबत अधिकृत पुष्टी नाही. लाठीचार्ज नंतर परिस्थिती नियंत्रणात आणली गेली, तरीही तणावपूर्ण शांतता कायम आहे. पोलिसांनी पुढील कोणताही अप्रिय प्रकार घडू नये म्हणून मोठा बंदोबस्त तैनात केलेला आहे. अहिल्यानगरच्या माळीवाडा भागात बारा तोटी कारंजाजवळील रस्त्यावर ही विटंबना करण्यात आली होती. धार्मिक नावाचं अशा पद्धतीनं लिहिणं हे सरळ सरळ भावना भडकवण्याचं कृत्य असल्याचं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. धर्मगुरूंचा अपमान आम्ही कधीच सहन करणार नाही अशा घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी रोष व्यक्त केला. या घटनेनंतर मुस्लिम समाजानं तातडीनं कोतवाली पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन मांडला. कारवाईच्या मागणीसाठी मोठ्या संख्येनं लोक जमले. वातावरण तापत जात असल्याचं लक्षात येऊन प्रशासनानं अधिकाऱ्यांची बैठक घेतली, परंतु कारवाई उशिरा होत असल्याचं सांगून आंदोलनकर्ते रस्त्यावर उतरले. यामुळं वाहतूक विस्कळीत झाली. पोलिसांना प्रारंभी शांततेनं मार्ग काढण्याची आशा होती. आंदोलकांना वारंवार समजावण्यात आलं, पण निषेध मागे घ्यायला कोणीही तयार नव्हतं. प्रशासनावर आळशीपणाचा आरोप करत आंदोलक ठाम राहिले. अखेर परिस्थिती हाताबाहेर जाण्याची चिन्ह दिसू लागली आणि पोलिसांनी लाठीचार्ज केला. लाठीचार्ज हा निर्णय अत्यंत कठीण परिस्थितीत घ्यावा लागत असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे, कारण वाहतूक कोंडीमुळे महामार्गावरील प्रवासी अडचणीत होते. तसेच तणाव आणखीन चिघळून मोठा संघर्ष निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जात होती. दरम्यान धर्मगुरूंचं नाव रस्त्यावर लिहिल्याप्रकरणी पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलाय. तो नेमका कोण आहे, त्यामागे कुठला गट आहे का किंवा कुठली संघटना आहे का, या सर्वांचा तपास सध्या पोलीस करत आहेत. स्थानिकांच्या मते हा प्रकार मुद्दाम करून समाजात वैमनस्य पसरवण्याचा प्रयत्न आहे. पोलिसांना मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार रात्रीच्या वेळी अज्ञातांनी रस्त्यावर रंग वापरून नावं लिहिली होती. सकाळी लोकांना हे दिसल्यानंतर संताप व्यक्त केला गेला. विटंबना करणाऱ्यांना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी मुस्लिम समाजाने केली आहे. परिस्थितीवर पडसाद या घटनेनंतर कोटला गावात आणि परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. व्यापारी वर्गानं दुकानं अर्धवट बंद ठेवली. काही ठिकाणी वाहतूक वळवण्यात आली. नागरिकांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. राजकीय नेत्यांनीही या प्रकरणी प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली आहे. काहींनी प्रशासनाला जबाबदार धरलं तर काहींनी ही काटकारस्थान असल्याचं म्हटलं आहे. धार्मिक भावना भडकवणारे प्रकार राज्यात अधूनमधून घडताना आपल्याला दिसून येत आहेत. असा प्रश्न आहे की आता त्यातून नेहमीच सामान्य जनतेला त्रास का सहन करावा लागतोय? वाहतूक कोंडीत अडकलेल्या रुग्णवाहिका, शाळकरी मुलं, प्रवासी सगळ्यांनाच यातून फटका बसलाय.
अहिल्यानगरमधील हा प्रकार पुन्हा एकदा दाखवतो की समाजात धार्मिक विटंबना किती पटकन तणावाचं रूप धारण करू शकते. एक नाव रस्त्यावर लिहिण्याच्या कृतीमुळं संपूर्ण शहर हललंय. निषेधासाठी रस्त्यावर उतरलेले लोक, त्यांच्या भावना आणि त्यावर झालेला लाठीचार्ज या सगळ्यानं समाजाला हादरून सोडलं. प्रशासनानं आता तातडीनं दोषींना शिक्षा करावी, अन्यथा अशा घटना वारंवार होऊन सामाजिक सलोखा धोक्यात येईल. धर्मगुरूंचं नाव हा फक्त एक प्रतीक आहे, पण त्या नावाशी लाखो लोकांची आस्था, भावना, श्रद्धा जोडलेली गेलेली असते. त्यामुळं त्यांची विटंबना करणं म्हणजे थेट त्या समुदायाच्या हृदयावर घाव घालण्यासारखं आहे. समाजात शांती नांदावी, एकोपा टिकावा तर अशा विटंब करणाऱ्यांना कठोर शिक्षा मिळणं अत्यावश्यक आहे. अन्यथा आंदोलनं, लाठीचार्ज आणि तणावाचा दुष्टचक्र असंच सुरू राहील. फक्त प्रश्न मुस्लिम धर्मगुरूंच्या नावाचा नाही, तर प्रत्येक धर्माचा, प्रत्येक श्रद्धेचा आहे. कोणाच्याही श्रद्धेची विटंबना ही समाजातील शांततेला तडा देणारी आहे. आता संपूर्ण राज्याच्या नजरा या प्रकरणातील चौकशीकडे लागलेल्या आहेत. खरं दोषी कोण आणि त्यांना काय शिक्षा मिळते यावरच पुढचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.